पिंपरी चिंचवडमध्ये जनतेचा आवाज पुन्हा एकदा बुलंद झालाय. रुपालीताई आल्हाट यांच्या 6 दिवस चाललेल्या आमरण उपोषणानंतर अखेर प्रशासनाला नमतं घ्यावं लागलं आणि नागरिकांच्या न्याय मागण्यांना मान्यता देण्यात आली आहे. रुपालीताई आल्हाट यांनी 10 ऑक्टोबरपासून आपल्या प्रभागातील रस्त्याच्या दुरुस्ती आणि नव्या रस्त्यांसाठी आमरण उपोषण सुरू केलं होतं. 6 दिवस चाललेल्या या आंदोलनादरम्यान त्यांची प्रकृती खालावत गेली तरीही प्रशासनाकडून कोणतीही तत्परता दिसून आली नाही. रुपालीताईंचा निर्धार मात्र ठाम होता. जोपर्यंत नागरिकांना न्याय मिळत नाही तोपर्यंत उपोषण थांबवणार नाही. दरम्यान स्थानिक नागरिकांनीही मोठ्या संख्येनं रुपालीताईच्या मागण्यांना पाठिंबा दिला. आमच्या घरात रस्त्यांची अवस्था बिकट आहे. रोज अपघात, चिखल आणि धूळ याचा त्रास सहन करावा लागतो. या उपोषणामुळे आमचं आयुष्य बदलणार आहे, असं एका नागरिकानं सांगितलंय. या घटनेत सर्वात लक्षवेधी बाब म्हणजे प्रशासनानं 6 दिवस नागरिकांच्या आवाजाकडे दुर्लक्ष केलं. मात्र जेव्हा जनतेचा रोष वाढला आणि रुपालीताईंची प्रकृती बिघडली तेव्हा अखेर प्रशासन हरलं आणि जनतेचा विजय झाला. रुपालीताई सध्या खाजगी रुग्णालयात उपचार घेत आहेत, पण त्यांच्या त्यागाची आणि लढ्याची चर्चा संपूर्ण पिंपरी चिंचवडमध्ये होत आहे. ही पहिली वेळ नाही. याआधीही सुद्धा रुपालीताई आल्हाट यांनी राखीव मैदान जनतेला परत मिळवण्यासाठी उपोषण केलं होतं आणि तेव्हाही प्रशासनाला झुकावं लागलं होतं. रुपालीताईंच्या अशा सातत्यपूर्ण लढ्यामुळं आज अनेक नागरिक प्रेरित झाले. दरम्यान रस्त्याचं काम प्रशासनानं सुरू केलं असून नागरिकांनी दिलासा व्यक्त केलाय. शहरात पायाभूत सुविधा मिळवण्यासाठी वारंवार आंदोलन करावं लागतं ही खेदजनक गोष्ट असली तरी अशा घटनांमुळे जनतेचा आत्मविश्वास आणि एकजूट अधिक बळकट होताना दिसते. एका नागरिकानं सांगितलंय, प्रशासन जनतेच्या सोयीपेक्षा करांच्या वसुलीत तत्पर असतं, पण आता जनता जागृत आहे आणि I am citizen सारख्या माध्यमातून आपला आवाज उठवते. ही घटना फक्त एका प्रभागाची नाही तर संपूर्ण शहरासाठी एक संदेश आहे. जनतेच्या एकतेसमोर कोणतंही प्रशासन मोठं नाही. मित्रांनो, I am citizen न्यूजवर आम्ही या विषयाचं सखोल कव्हरेज देत राहू. रुपालीताईंच्या या लढ्यानं दाखवून दिलं की सत्याचा प्रकाश नुसता शब्दात नाही तर कृतीतही असतो.